नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आजचा हा व्हिडिओ आहे ना सगळ्या माझ्या भावासाठी. काय आहे ना, तुमच्या आमच्या घरच्याला, तुमच्या बी घरच्याला आमच्या बी घरच्याला, त्याच्या भावानं त्रिदेव तीन बी भावानं पगार सुरू केला. पगार दीड हजार रुपये पगार तीन भावानं, मंत्री महोदय. आता त्याचे भाऊच आपल्या घरच्याचे भाऊच जर मंत्री आहे तर आपल्याला काय बाबा, आपण कुठले कोण? आपल्या घरच्याच्या म्हणजे आपली लग लक्ष्मी घरची, तिचा जर भाऊच मंत्री आहे, आपलं बोलणं चालतं का घरात? जास्त चालतं घरात बोलणं? अहो ती डायरेक्ट म्हणती माझ्या भावाला सांगीन. तीन भाऊ आहेत तीन, आणि ते बी मंत्री. आपलं तर वाटच लावून टाका ना मंत्री म्हणल्यावर, बरोबर आहे का नाही? पण लय मोठी चूक झाली पा ह्या भावायकून. सरकारी भाऊ म्हणता येईन त्याला, सरकारी या लय मोठी चूक केली. आम्ही बी जिजा होतो का नाही? अहो आम्ही बी त्याच्या बहिणीचे नवरे आहे ना, त्याच्या बहिणीचे नवरे आहे का नाही आपण? आहे का नाही? आहे ना. तुमच्या बायकोला भेटतो ना पगार दीड हजार रुपये भेटतो ना, लाडकी बहीण म्हणून ववाळणी झाला तर वरीस लाडक्या बहिणीला दनादन दनादन महिन्याची महिन्या ववाळणी. असा काहीतरी भाऊ पाहिजे. चला आमच्या बहिणी तर दिवाळीला आल्या तर आल्या, नाही तर काही येत नाही ना, आम्ही आणत नाही ना, आली तर तिला साडी घेत नाही आमच्या बहिणी. पण ह्या आता आमच्या घरच्या लक्ष्म्या, त्या मंत्र्याच्या बहिणी, त्या बी लाडक्या. काय सुस्ती आहे भाऊ बहिणीची, काय सोय आहे. अहो आता एक बी बहीण काळाच्या प्याय ना, भावान पैसे दिले म्हणती भावानं. आता दुधाचं पाकिट डायरेक्ट दुधाचं पाकिट अख्खं पाणी नाही टाकत त्याच्यात, आणि डायरेक्ट साखऱ्यान पत्ती टाकली की दुधाचा चहा घट. भावान पैसे दिले बहिणीला, घटची पेती, खुशाल बिस्किटची पुडी आणती, फाडती कर कर बुडू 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 खाती. भावान दिले भावानं, पण भावानं लय मोठा जातीवाद केला, बरोबर आहे का नाही? तुम्हाला मी विचारतो, चुकलं तर चूक म्हणा आणि खरं असलं तर खरं म्हणा, पण त्या हिच्या भावानं आपल्याशी बेईमानी करेल बुवा.
स्पष्ट सांगतो ना हो, बेईमानीच करेले. मग असं असतं का? बहिणीला जवळ धरायचं, बहिणीला गुपचूप पंधराशे रुपये चालू करायचे पगार. जसं म्हातारे माणसाला आहे ना आता बिंदास म्हाताऱ्याला द्या. म्हातारे माणसं द्यायचे गाबर गुबर जे आहे ना ते द्यायची सोय करत नाही म्हाताऱ्या माणसाची, काय हरकत नाही, म्हाताऱ्या माणसाला द्या बाबा पगार. त्याला दोन दोन हजार तीन तीन हजार महिन्याचा द्याला तर ते बिचारे निदान सुकून न खातीन तरी, आणि निदान त्या पगारासाठी त्याचे लेकरं तरी त्याची वर वर करतील की म्हाताऱ्याचा पगार जवळ आलाय का म्हातारीचा पगार जवळ आलाय, म्हातारी सोय करा, म्हातारी जेवली का पहा, म्हातारीनं आंघोळ केली का पहा, तिच्या डोक्याला तेल आहे का पहा, तिला चहा आहे का पहा, चहा बिस्किटं द्या, निदान त्यानं तरी त्याची वर वर होईन, बरोबर आहे. पण इथं असं झालं ना, म्हाताऱ्या माणसाला बी पगार सुरू. आमच्या काय पोटात दुखत नाही बाबा म्हाताऱ्या माणसाला पगार सुरू झाला म्हणून चांगली गोष्ट झाली, पण लाडक्या बहिणीला बी पगार सुरू. आणि तुम्ही सांगा, म्हातारे बी धरले, म्हाताऱ्या धरल्या हिशोबात आणि बहिणी बी धरल्या हिशोबात, आणि केला दनादन पगार सुरू. मग आम्हीच काय केलं तर आम्ही काय केलं तर तुम्ही म्हणले असते तुमचे घोडे बी केला असता खरारा आम्ही घोड्याचा तुमच्या, पण तुम्ही काही म्हणले नाही, बोलले नाही, काय नाही काय नाही बाबा. डायरेक्ट तुम्ही तुमच्या बहिणीला आणि तुम्ही तुमच्या म्हातारा म्हाताऱ्याला पगार सुरू केले. अभिनंदनच मानता येईल त्याचं, तुमचं अभिनंदन बाबा. तिने बी काय म्हणतो आपण, तिने बी भावायचं पगार म्हातारा म्हातारीला तर आधीपासून सुरू होता, पण तरी बी त्यानं केला, चांगली गोष्ट झाली. पण अन्याय तुमच्यावर झाला ना भाऊ, अन्याय भाऊ तुमच्यावर तुमच्यावर बी झाला ना अन्याय, हा तोच आमच्यावर बी झालाय. आणि काय झालं ना, सरकारनं दोन करून दाखवले, हे आमचे म्हातारा म्हातारी, हे आमच्या बहिणी, आणि तुम्ही कोणीच नाही. चांगली वाटतं का हो हे गोष्टी? चांगल्या आहे का आता? सरकारला काय म्हणावं आता, काय म्हणावं भावाला, काय म्हणावं या? मला तर एक वाटू राहिलंय की आपण सगळेजण सगळेच त्याच्या बहिणीचे ना बंदीची बंदीच मालक आम्ही, हा आपल्या लक्ष्म्याचे आपण मालक. एक खटी यायचंय आणि त्याच्या भावाकडे जायचंय. नका व आम्हाला कोंबडं कापू नका, काही करू. बहिणीला तिकडे जाऊन त्याला विचारू, बहिणीला दीड दीड हजार देऊ राहिले. अरे आम्ही निदान हजार होऊन गेलतो का? हजार होऊन गेलतो का आम्ही? हजारच. अहो आम्ही मरणाचं काम करतो, राब राब राबतो वावरायला की कोणी दिवट्याला खपतय. हा आणि काय काय दीड दीड हजार सुरू केले तुम्ही. ड्युट्याला जाणं आहे, थोडी बहुत ड्युटी बाबा पोटापुरतं करणं आहे. बिचारे जातेत, कोणी ड्युटीला जातंय, कोणी शेतायला की खपत आहे शेतकरी माणसं.
अहो मरणाचं दमून येतो घरी आम्ही. मग आम्हाला जर निदान हजार हजार बी दिले असते तर आमच्या टुक्क्याची सोय लागली असती, बरोबर आहे का नाही? निदान टुक्का टाका, बिडी काडी, पान तमाखू, चुना हे तर धकलं असतं का नाही? पण अन्याय केला का नाही आमच्यावर? आमच्यावर पेशल अन्याय करे, पेशल. मी तर सांगू राहिलो भाऊ, तुमच्यावर बी मायावर बी ह्या बांध्या जेवढ्या काही यायच्या बहिणी आहे ना, या बहिणीच्या नवऱ्यावर बांध्यावरच अन्याय होईल. आम्हाला हजार बी दिले नाही, हजार दहा रुपये बी ते दिले नाही. म्हणून म्हणणं आहे की बा आम्हाला बी द्या ना. अहो आम्ही त्याचे नवरे, मंत्री साहेब आम्ही त्याचे नवरे, आम्हाला सोडून कसं जमन? आम्ही जर डिवोर्स घेतला, फाडकत्या घेतल्या तर सांभाळा मग बांध्याची बांध्या बहिणी, बरोबर आहे का नाही? अहो आमची बी सोय करा, आम्ही जिजे आहे पहिले, आम्ही नंतर बहिणी. तर तुम्ही आम्हाला राव लोटूनच दिला, आम्हाला काहीच नाही, आमच्या पदरात काहीच नाही. आम्हाला वाटतं बा काहीतरी द्यावा. आणि जर न सनद द्यायचं, न सनद द्यायचं ना, एक बारीक मशीन काढा, बारीक काढा हो, कोपऱ्यात कुठंतरी ठेवून देऊ आम्ही ती. आणि ती मिशन काय करीन माहिती आहे का? ती मिशन आणि तिचं कनेक्शन डायरेक्ट तुमच्या बहिणीच्या तोंडाशी लावा, तोंडाशी, तोंडाला जोडून द्या मिशनीचं कनेक्शन. कारण तुम्ही दिल्यापासून बाया आहे ना आता या आम्हाला फड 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 बोलू राहिल्यात. तर तुम्ही फक्त एक काम करा, ते कनेक्शन जोडून दिलं ना तोंडाचं, तोंड जर बंद असलं तर फुल पंधराशे. आणि त्या बाईचं तोंड का महिन्यात भरात काहीतरी युनिट पडले आवाजाचे, या बाईचा आवाज लय रातभर आणि दिवसभर फडफड बडबड बडबड होता का नाही, कर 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 तेवढे युनिट पडले की लगे डायरेक्ट दोनशे चारशेवर आल्या पाहिजे. बंद कटलं पाहिजे, बंद बोलण्यातच कटलं पाहिजे. ती जितकं नवऱ्याला बोलली ना तितकं युनिट, जितकं नवऱ्याला बोलली ना तितके युनिट कटले पाहिजे आणि यायला कमी पैसे भेटले पाहिजे. तेव्हा नवऱ्याला बोलणार नाहीत आपोआपच. ज्या बाईनं तोंड सांभाळलं ना, नवऱ्याला नाही बोलली ना, नवऱ्याचा आदर भाव केला ना, आदर सन्मान केला ना नवऱ्याचा, हा तर तिला लगे फुल पंधराशे गेल्या ना बँकेत गेले ना काही ल भेटले पंधराशे, मा ही बोलली नसन हो नवऱ्याला. आणि जिला भेटले ना दोनशे न तीनशे न हजार न अकराशे न बाराशे, ही जरा माय तोंडाळच दिसती व. असं बायाला ओळखू आलं पाहिजे पा, तोंडाळच दिसती ती आहे पगाराहूनच समजन की गाड्या ही बाई तोंडाळ आहे त्याच्यामुळे हिला पगार कमी भेटला, आणि ही बाई तोंडाळ नाही फुल पंधराशे भेटला. नका देऊ आम्हाला पैसे, पण निदान असं करा, निदान आम्हाला तरी चांगलं वाटेल की बाबा आयला आमच्या बायकाच्या भावाने हे काम केलं आणि बायकाचे तोंड बंद केले, पगार सुरू केला ना पण तोंड बंद झाले. नाही एवढं काम केलं ना तुम्ही, अहो तुम्हाला काय सांगाव, अभिनंदन तुमचं. आणि या तुम्ही कधी बी दरुजात या, तुमचा सन्मान. अहो तुम्ही नाही आम्हाला कोंबडं कापलं पण आम्ही कापतो तुम्हाला कोंबडं. काय खासान कोंबडं बी खा आणि टुक्का जो लागन तो सांगा हो तुम्ही. तुम्ही तिघं बी भाऊ या ना, तीन बाटल्या तर उताने होऊन जाता तुम्ही. एवढ एवढं काय लगे एकच कोंबडा तीन बाटल्या. तुम्ही सांगा कोणता आणायचं, तुमचा ब्रँड सांगा, ब्रँड होऊन जाऊ द्या एकदा. हां, फक्त एक काम करा, ही मशीन काढा भाऊ तुम्ही आणि कोपऱ्यात बसवाच. एवढं ऐका पा, कोपऱ्यात मशीन बसली आणि तिचं कनेक्शन एकदा का जोडून दिलं, बाईचं तोंड सुरू झालं, तिकडे युनिट सुरू, बाईचं तोंड चूप, युनिट बंद. महिना झाला युनिट बंद, पगार फुल. महिना झाला युनिट कटेल, पगार अर्धाच. फक्त एवढं करावा. कसं आहे तुम्हाला एवढी विनंती आहे बरं का तिन्ही भावायला, कारण तुम्ही लय मस्त मोलाचं काम केलं, तुमच्या बहिणीला पगार सुरू केले, म्हातारा म्हातारीला तुमच्या पगार सुरू केले आणि जिजा गेले तेल लावत. अरे वा रे वा, याला म्हणते वा पाहुणे. अहो काय राजा हो, जाऊ दे बा आता. कसं मला बी आणि माझ्या मंडळीला बी तुमचा रागरोष येईल बरं का, पण चला असू द्या, काय हरकत नाही. मंडळी आपल्याला जायचं बरं का एकदा यायच्या भावाईकड, हां करत जायचंय. तवरक आहे ना, तवरक तुम्ही मला कमेंट करा किती जण तयार होतो आपण, लगेच आपण जाऊ आणि त्या तिन्ही भावाला भेटू. राम राम तिन्ही भावाला सांगू, तेव्हा ते म्हणतील की वा वा वा. ते आहे ना तिन्ही भावाला भेटून म्हणून नमस्कार, तेव्हा ते म्हणतील अरे बापरे दाजी आले. कसं वाटलंय ना, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि एक विसरू नका, सबस्क्राईब करा. धन्यवाद.